बदलापूरमधील बेलवली परिसरामध्ये एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. एका मुलानेच आपल्या वडिलांचा खून केल्याची घटना इथे घडलेली आहे. संपूर्ण माहिती काय आहे आपल्यासोबत काळे साहेब आहेत, त्यांच्याशी आपण घेणार आहोत. नमस्कार सर, काय माहिती द्याल, काय प्रकरण घडलेलं आहे?
नमस्कार मॅडम. मुलाचा आणि वडिलांचा वाद होता. जो इथलचा गाळा आहे, गाळ्याच्या भाड्यावरनं वाद होता, अशी एक प्राथमिक दर्शनी माहिती मिळते. आणि त्याच्यावरनं भाड्याचा जो हे आहे, भाड्याच्या ह्याच्यातून तो वादातून हा मर्डर झालेला आहे.
थोडं मोठे ना.
पुढील तपास चालू आहे. गुन्हा दाखल करून आम्ही आरोपी.
किती वाजता घडलंय सर?
सकाळी एक 8 वाजताच्या दरम्यान हा प्रकार घडलेला आहे.
8 वाजता सकाळी.
येस,
पुढील कारवाई सुरू झालेली.
पुढे चालू.
तर आत्ताच आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार जर आपण बघितलं तर आपण बेलवली परिसरामध्ये आहे. हे आपण बघणार आहात खान कॅटरर्स आहे. तर इथे जी आहे ही घटना घडलेली आहे आणि पोलीस अधिकारी सुद्धा आपल्यासोबत आहेत, सरांशी बोलूया. जर आपण बघितलं नाही तर प्रॉपर्टी रिगार्डिंग हा वाद होता. प्रॉपर्टी आणि पैशाच्या संदर्भात जो आहे वाद सुरू होता मुलामध्ये आणि वडिलांमध्ये, आणि त्यातूनच मुलांनी जे आहे वडिलांची धारदार शस्त्रांनी जी आहे हत्या करण्याचं प्रकरण इथे उघडकीस आलेलं आहे. संपूर्ण माहिती आपण पुन्हा एकदा एक व्हिडिओच्या माध्यमातून, बातमीच्या माध्यमातून लवकरच प्रदर्शित करूया. बदलापूरमध्ये जर अशा घटना वारंवार घडत राहिल्या, जर आपण बघत आहोत आता बदलापूर एक पर्यटन म्हणून ओळखलं जाणारं शहर आहे आणि त्याच्यामध्ये जर क्राईम अशा पद्धतीने वाढत चालले तर कुठेतरी बदलापूरमधील नागरिकांची जी सुरक्षा आहे ती धोक्यात येत आहे असं म्हणायचं हरकत नाही. आजूबाजूच्या संपूर्ण परिसरामध्ये खळबळजनक वातावरण निर्माण झालेलं आहे. तरी सुद्धा आपले सुरक्षा दल जे आहे ते वेळेवरती इथे दखल झालेले आहेत आणि त्यांनी जे आहे संपूर्ण जी माहिती आहे आपल्यापर्यंत आता पोहोचवलेली आहे. पुढील जे काम आहे ते सुद्धा सुरू झालेलं आहे आणि आता बदलापूर पश्चिम विभागातील जे पोलीस स्थानक आहे तिथे जी केस आहे ती गेलेली आहे. संपूर्ण माहिती लवकरच आपण घेऊया. पुन्हा एकदा आपण बघूया, आपण बदलापूर पश्चिम विभागामध्ये आहोत. बेलवली परिसरामधलं हे जे आहे खान कॅटरर्स आहे. असं सांगण्यात येत आहे की प्रॉपर्टी आणि पैशाच्या संदर्भामध्ये मुलं आणि वडिलांमध्ये जे वाद सुरू होते त्याच्याच मधून हा जो प्रकार आहे उघडकीस आलेला आहे आणि काहीतरी वाद सुरू असताना मुलं आणि वडिलांमध्ये भांडण सुरू होती आणि त्याच वादामुळे मुलांनी एका धारदार शस्त्राने वडिलांचा जो आहे घात केलेला आहे. तर बदलापूरमध्ये असे प्रकार पुन्हा होऊ नये यासाठी आता आपले पोलीस प्रशासन काय करणार आहे याच्यावरती सगळ्यांचीच नजर लागून आहे. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.